आणि म्हणून त्या भेटीच्या वियोगानं तळमळणाऱ्या ह्या गोपिका ज्या ज्या वेळेला भगवंताला त्यांनी बघावं स्वतःलाच विसरून जावं. बघा तुम्ही दादांनो, माणसाला स्वतःला विसरता आलं पाहिजे. आता जर आपण स्वतःला विसरलो बर का गाबूड साहेब, तुम्ही स्वतःला विसरले, मी जर तुम्हाला म्हणलो राम राम गाबूड साहेब, कोण गाबूड साहेब, कोणते गाबूड साहेब, अहो तुम्ही इथंच राहत नव्हता, मी तिथं राहतच नाहीये, मग कुठे राहतात माहित नाहीये. जर असं जर तुम्ही म्हणले तर आम्ही काय म्हणेन, लगेच सरला फोन केले, सर अहो ते गाबूड साहेब बस स्टँडवर भेटले होते मला, जरा विसर भोळेपणा करायला लागले, यांना बाराळ्याच्या दवाखान्यात घेऊन जावं लागतं वाटतं, असं होईन का नाही? <laughs> पण ती अवस्था त्या गोपिकांची गोकुळामध्ये झाली आणि तुकोबराया हे दृश्य बघत होते. मग कोणीतरी एखादीच अशी गवळण आहे. अहो गवळणीची अवस्था एवढी वाईट असायची की ज्या वेळेला डोक्यावर त्यांनी हंडा घ्यावा दह्याचा, दुधाचा, तुपाचा, त्यावेळेला मथुरेला जावं. मथुरेला जात असताना काही गवळणीने उड्या मारत जावं. बाकीच्या म्हणू लागले, अगं बाई चांगला रस्ता आहे, गडकरी साहेब आल्यापासून चांगले चौपदरीकरण रस्त्याचं झालंय, म्हणले एकदम भारी भारी रस्ते झाले, आणि तू का उड्या मारत चाललीस? म्हणली अगं बाई मला कुठेही देव दिसू लागला, कुठेही माझा भगवान परमात्मा दिसू लागलाय, म्हणून मी उड्या मारते. कहा पगडारू देखे अनेरा, देखे तो सब वहीने घेरा, कन्हैया रे मनमोहन लाल. देवा अरे कुठेही तूच दिसतोयस, कुठं कुठं पाहू ठेवावा, विठ्ठल जळी स्थळी भरला. अशी अवस्था तुकोबरायने बघितली आणि मग त्या गवळणीचं वर्णन या गवळणीमध्ये केलं. पहिलं चरण.
कोणी एक भुलली नारी. कोणी एक भुलली
टाळ टाळ.
कोणी एक भुलली नारी. कोणी एक भुलली नारी.
कोणी एक भुलली नारी, कोणी एक भुलली नारी, कोणी एक भुलली नारी विकता गोरस घ्या मनोहारी. कोणी एक भुलली नारी विकता गोरस घ्या मनोहारी, विकता गोरस घ्या मनोहारी. आ
वा, कोणी एकी भुलली नारी विकिता गोरस घ्या म्हणे हरी. तुम्हाला टाळ्या वाजा म्हणायची गरज पडली पाहिजे नाही. हा, नाही आता झाले ना नगर परिषद, खोटी आश्वासन असली तरी टाळ्या घट्टे पडूस तर. इथं टाळ्या वाजल्या तर पुन्हा दुसरीकडे टाळी वाजायची गरज पडणार नाही बर का. म्हणून प्रतिसाद दिला पाहिजे बरं का. ही जी गुणीजन मंडळी आहेत ना, या सगळ्यांना प्रतिसाद दिला तर आणखी त्यांच्यामध्ये थोडं है ना प्रोत्साहन येतं त्यांना, आणि आणखी चांगल्यापैकी ते गायन करू शकतात, वादन करू शकतात बरं का. आदित्य महाराज दमले काय? नाही, एकदा टाळी वाजा आदित्य महाराजा करता जाऊ दे, पुढे बहुत करणे आहे. हा बरं का नारायण महाराज. कोणी एकी भुलली नारी विकिता गोरस घ्या म्हणे हरी. ऐका, एक अशी गवळण आहे की गोरस विकत असताना भगवंताचं नामस्मरण करू लागले. ऐका रे दादा, मथुरेला जाऊ लागल्या. बघा तुम्ही दादा, बाजाराला विकल्या निघाली, बाजाराला विकण्या निघाली. दही दूध ताक आणि लोणी गबाई ग, दही दूध ताक आणि लोणी बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी
बाई माझ्या ग दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग दुधात नाही पाणी,
नाही पाणी. आता उलट झालं, दूधवाले भैया घरी दूध घेऊन आले की बाई माझ्या ग दुधात लईच पाणी. आता चांगलं दूध मिळत नाही, <laughs> वाईट परिस्थिती आहे. पण ही गवळण ज्या वेळेला मथुरेला जायची, ऐका रे, दुडीवर दुडी गवळण,
दुडीवरी दुडी गवळणी साथ निघाल्या, दुडीवरी दुडी गवळणी साथ निघाल्या,
दुडीवरी दुडी गवळणी साथी निघाल्या, दुडीवरी दुडी गवळणी साथी निघाल्या,
जय हो. गवळणे गोरस, गवळणे गोरस, गवळणे गोरस मन विसरली दुडीवरी, दुडीवरी, हा दुडीवरी दुडी गवळणी साथे निघाल्या, दुडीवरी दुडी गवळणी साथे निघाल्या.
जय हो,
दुडीवरी दुडी गवळण साथी निघाल्या, दुडीवरी दुडी गवळण साथी निघाल्या,
साते निघाल.
साथी निघाल्या.
वा वा वा, क्या बात है, वा. दुडीवरी दुडी गवळणी साते निघाले. अशा सगळ्या जणी गवळणी गेल्या. घरामध्ये एका लाईन मध्ये बसल्या, कोणी ओट्यावर कोणी खाली, जिथे जागा मिळेल तिथे. आणि सगळ्या जणीपैकी एक गवळण म्हणू लागली, गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या घे, तव तव हसती मथुरे चागे. सगळ्या जणी बाकीच्या ज्या बाजाराला आल्या होत्या ना पिशव्या घेऊन, ऐका रे दादांनो, त्या सगळ्या जणी बाजारात कोणी भाजी घे, कोणी मीठ घे, कोणी मिरच्या घे, कोणी तेल घे, कोणी सोयाबीन घे, बरोबर आहे का?
हा, कोणी पत्तीचा पुडा घे, कोणी गुलाबजामुन घे, कोणी भजे घे, कोणी चिवडा घे, हे का नाही? प्रत्येक जणी आपापला बाजार करू लागल्या. आणि करत असताना एकीला वाटलं आपण लोणी घ्यावं बरं का. आणि मग लोणी घेण्याकरता त्या गवळणीच्या जवळ ह्या गेल्या सगळ्या जणी. त्यावेळेला विचारलं काय आणलं विकायला? त्यावेळेला गोविंद घ्या, कोणी दामोदर घ्या गे, तव तव हसती मथुरीच्या गे. ऐका, त्या सगळ्या गवळणी हसू लागल्या. हसणारी माणसं पाहिजे जीवनात. आपल्यावर हसणारी म्हणजे जळणारी. मला ते एक वाटतं बरं का आदित्य महाराज, माणूस मळका असला तरी चालेल पण जळका नसावा. आता मळके कमी जळकेच जास्त झाले, आहे का नाही? हृदय कळवळा का जळजळा हीच अवस्था जास्त झाली का? मल विक्षेप आवरण हे तीन दोष तसेच आहेत आणि त्याच्यामुळे ही अवस्था आहे. म्हणून माणसाने मळकं असावं पण जळकं नसावं. आणि मग त्यावेळेला सगळेजण हसू लागल्या. म्हणले ओ मॅडम, म्हणले काय? म्हणले दही आणलं विकाला का तूप आणलं विकाला का दूध आणलं? म्हणले गोविंद आणलाय. देवाला काळजी बर का. जो मनातून परमार्थ करतोय ना, भक्ती साधना करतोय ना, त्याची काळजी देवाला बर का. म्हणून या जगामध्ये समाजाचं होता नाही आलं तरी नका हो, लोकांचं होता आलं तरी नका हो. ऐका रे दादांनो, या समाजाचं लोकांचं नाही होता आलं तरी हरकत नाहीये, पण माणसाने सदैव देवाचं बनून राहावं हे फायद्याचं आहे. देवाचं बनावं बर का, देवच कामाला येणार. म्हणून आपुला तू एक नाही तर येरती माईके दुःखाची जनती नाही आधी अंती अवसान. ऐका ना दादांनो, नुसता एखादा घरातला व्यक्ती जाऊ द्या ना, त्याची धर्मपत्नी म्हण मयो काय झालं तुला, इतूट असला का? आता तरी डोळे उघडा ना. आता खरंच त्यांनी तुमच्या मम्मी पप्पाची शपथ, त्यांनी जर डोळे उघडून बघितलं तर एक तरी थांबन का? ही तर रांगत पळन सगळ्याला तुडीत. ऐका रे दादांनो, रडती रात्रंदिवस काम क्रोध माया, म्हणती हाय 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 यमधर्म यम धर्म. ऐका रे दादांनो, इथं जन हे सुखाची दिल्या घेतल्याचे. अरे शाळेमध्ये आम्हाला लघुकोन काटकोन चौकोन त्रिकोण सगळं शिकवलं सर, पण आपलं कोण नाही शिकवलं. आपलं कोण शिकवित? फक्त परिस्थिती. आणि मग त्यावेळेला आठवतो तो देव. एवढं लक्षात ठेवा दादांनो. म्हणून त्या देवाला आपलंस त्या गोपिकांनी केलं होतं, म्हणून त्याची काळजी देवाला. म्हणून होय भक्ती केला तैसा. आणि मग देवाला काळजी वाटली, मथुरेतल्या सगळ्या गवळणी हसू लागल्या. आणि मग त्यावेळेला ज्या वेळेला दुडिया माझारी कानोबा झाला से भारी. अरे जगाचा मायबाप त्या माठातून बाहेर आला आणि त्या सगळ्या गोपिकांनी बघितले आणि हात जोडले. दादांनो, परिपूर्ण तमसाक्षात श्रीकृष्ण नान्ये वही एक कारमार्थमागत्य कोटी कार्य चकार. हा एका कार्यासाठी आले देव या भूतलावर. एकशे पंचवीस वर्ष राहिले, पण कोटी कार्य करून गेले. त्यातलं एक कार्य गोपिकांच्या पाठीशी कायमस्वरूपी उभे. विठाला अरे विठाला विठाला विठाला.